ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. ओ पालनहारे निर्गुण ओ न्यारे, तुमरे बिना हमारा कोई नहीं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, आपण श्रीकृष्ण महाराजाने आपल्याला काय सांगितलं, आपण कसं वागायला पाहिजे की जेणेकरून आपलं भलं होईल, आपल्याला ह्या संसारातून मुक्ती मिळेल, हा ह्या संसाराच्या दुःखातून आपण सुटून आपण परमेश्वर प्राप्तीला जाऊ. तर काय सांगितलं आहे तर त्याचा आढावा आपण घेत आहोत. तर आपले त्यापैकी दोन भाग झालेले आहेत. हा तिसऱ्या भागाला आपल्याला प्रारंभ आज आज करतोय मी. तर यामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्या भल्यासाठी काय सांगितलं आहे, तर श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले, अर्जुना यदा ते मोह कलिलम बुद्धिर्वेती तरिष्यती तदा गंतासी निवेदम स्रोतवेशे स्रोतस्यचे. तू तू ह्या अज्ञानरूपी चिखलातून जोपर्यंत बाहेर निघत नाहीस तोपर्यंत तुला हा तू म्हणजे युद्ध करत नाहीस आणि परमेश्वर प्राप्तीसाठी तू तू म्हणजे प्रयत्न बी करणार नाहीस. पण मोह, कारण अज्ञान आहे, मोह म्हणजे अज्ञान, मोहरूपी अज्ञान. यदा ते मोह कलिलम बुद्धिर्वेती तरिष्यती तदा गंतासी निवेदम स्रोतवेशे श्रुतशेचे. तर तुला ऐकलेल्या आणि ऐकावयाच्या गोष्टीबद्दल म्हणजे आवड निर्माण आहे तर ती नावड निर्माण झाली पाहिजे, तरच तू हे इकड तुझं मन स्थिर होईल, एकाग्र होईल. ते एकाग्र होण्याचं सांगितलंय. आणि पुन्हा काय म्हणले, श्रुती विप्रतिपन्ना ते यदा असता निश्चला समाधावचला बुद्धी सदा योग मोहापशेशी. आणि तुझी जेव्हा ह्या वेदाच्या अलंकारिक भाषेतून तुझ्या बुद्धी बाहेर निघत, तर वेदामध्ये काय सांगितलंय की तुम्ही वेदाचं पठण करा, तुम्हाला म्हणजे याची स्वर्गाची प्राप्ती होईल. स्वर्गामध्ये तुम्हाला रंभा आहे, अप्सरा आहे आणि त्या भोगायला भेटत्यान. म्हणजे दारू प्यायला भेटन, म्हणजे सगळे भोग तिथं तुम्हाला भोगायला भेटते. म्हणजे ह्या वेदाच्या अलंकारिक भाषेतून ज्यावेळेस तुझं मन बाहेर निघलं निघत त्यावेळेस तुला त्यावेळेस तुला परमेश्वराची प्राप्ती होईल, तर तुझं मन एकाग्र होईल. माय बाबा, इथं आपल्याला एकच याच्यातून संदेश घ्यायचा आहे की आपण म्हणजे आपण मोहरूपी चिखलातून, अज्ञानरूपी चिखलातून आपल्याला बाहेर निघायचं आहे आणि वेदाच्या अलंकारिक भाषेतून देखील आपल्याला बाहेर निघायचं आहे, तरच आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. नाही तर आपल्याला जर सुखाची लालसा असेल, आपण जर आपल्याला वाटत असेल मला स्वर्ग मिळावा, मला तिथले भोग भोगायला भेटावा, तर हे जोपर्यंत ही लालसा तुमच्यात आहे तोपर्यंत तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून याच्या बाहेर निघण्याचा सल्ला अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजांनी दिला आहे आणि तोच सल्ला आपण शिरोधारे म्हणून आपण त्याच्या बाहेर निघलं पाहिजे. मायबापो मायबापो हा हे जे तुम्हाला मी सांगतो आहे, प्रवचन देतो आहे तुमच्या पुढं, तर हे माझं पांडित्य दाखवण्यासाठी नाही मायबापो. मी तुम्हाला तुम्हाला मी जसे अनेक लोक म्हणजे विनोदाचार्य विनोद करून तुमचं मनोरंजन करतात, मनोरंजन करण्यासाठी मी तुम्हाला हे सांगत नाही. म्हणूनच मला लाईक येत नाहीत, शेअर येत नाहीत आणि सबस्क्राईब येत नाहीत. न आले तर न आले, मला काही त्या लाईकची गरज नाही, शेअरची गरज नाही. माझं फक्त काम हे, माझं हे देवाचं काम आहे आणि मी हे देवाचं काम म्हणजे तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचविणं हे माझं काम आहे. त्याच्यामध्ये माझा माझा काही स्वार्थ नाही माय बाबा. आणि त्यामुळं तुम्ही तुमच्या भल्यासाठी आणि म्हणून तुमच्या भल्यासाठी हे मी ज्ञान सांगतो आहे. तर तर माय बाबा, तर श्रीकृष्ण महाराजांनी काय सांगितलं की आपल्याला अर्जुनाला की तू मोहरूपी चिखलातून बाहेर निघ, तर तुला ही तुला परमेश्वर प्राप्ती, परमेश्वराबद्दल आवड निर्माण होईल. आणि जोपर्यंत तू या वेदाच्या अलंकारिक भाषेतून बाहेर निघणार नाहीस तोपर्यंत तुला परमेश्वराची आवड निर्माण होणार नाही. म्हणून त्या वेदाच्या अलंकारिक भाषेतून आणि मोहरूपी चिखलातून तू बाहेर निघ. आपण बी त्या मोहरूपी चिखलातून, अज्ञानरूपी चिखलातून बाहेर निघायचं आहे आणि वेदाच्या अलंकारिक भाषेतून आपण बाहेर निघायचं आहे आणि आपल्याला आपलं मन स्थिर करायचं आहे आणि परमेश्वराच्या ठिकाणी, परमेश्वराच्या चरणी लीन करायचं आहे. तर मायबाप हो, त्यासाठी अर्जुनानं प्रश्न विचारला की देवा स्थित प्रज्ञस्य का भाषा, म्हणजे जो स्थिर बुद्धीचा माणूस आहे तो स्थितप्रज्ञ आहे, त्याचे लक्षण काय आहे? स्थितप्रज्ञस्य का भाषा, तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधि किम प्रभाषेत किमाशित वृजेत किम. तसे तर श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उत्तर देतात आणि ते उत्तर आपल्यासाठी शिरोधार्य आहे.
श्रीकृष्ण महाराजांना बोललेलं, श्रीकृष्ण महाराजांना दिलेला उपदेश तर तो आपल्यासाठी शिरोधार्य आहे आणि तो उपदेश हो मी परमेश्वर कृपेनं आणि तुमच्या भल्यासाठी हे तुमच्या पुढं मांडत आहे. त्यासाठी तुम्ही हे ऐका, श्रवण करा, पूर्ण व्हिडिओ बघा. तर ही अशी तुमच्या चरणी विनंती करतो. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दुच्यते. जो माणूस मनातील सर्व कामना सोडून देतो, मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वराच्या चिंतनात घडवून जातो, त्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. मग भाऊ हे आहे, हा जो उपदेश आहे तो उपदेश आपण शिरोधारे मानायचा आहे. आपण या संसारात आल्यानंतर आपण परमेश्वर प्राप्तीसाठी उपाय करायचे आहेत. आणि असं नाही की तुम्ही संसार सोडायचा आहे, नाही, संसार सोडायचा नाही, संसार करत राहा आणि ते तुम्हाला सुटत नाही ना, सोडता आला तर चांगली गोष्ट आहे, आपण नाही सोडता आला तर नका सोडू, परंतु परमेश्वराच्या चिंतनाला विसरू नका, हीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. सदा परमेश्वराचं सदोदित यातिकुळ आपले हरपून गेले पाहिजे. यातिकुळ माझे गेले हरपुनी गोविंदा वाचून आणू नये. म्हणजे आपलं याती कुळ, आपण कोण्या कुळाचे कोण्या यातीचे हे आपण विसरून गेलो पाहिजेत आणि आपल्याला एकच गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे, गोविंदा वाचूनही आणू नये. त्या श्रीकृष्ण महाराज वाचून आपल्याला दुसरी गोष्ट आठवली नाही पाहिजे. परमेश्वराच्या चिंतनापेक्षा पेक्षा दुसरी गोष्ट आपल्या मनात कोणचीच आली नाही पाहिजे. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतो, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेव आत्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोच्छिते. आणि मायबाबा हे जो संसार आहे, संसार एक कोरड्या विहिरी, कोरडी विहीर, आणि त्या कोरड्या विहिरीतून म्हणजे पाणीच नाही त्या विहिरीत, आणि त्या विहिरीतून तुम्ही पाण्याचं पाणी काढण्याचा प्रयत्न करत आहात, तर त्या विहिरीमध्ये पा पाणीच नाही आणि त्या विहिरीतून पाणी तुम्ही काढत आहात, तर त्या पाणी कसं निघेल मला मायबाबा सांगा. संत ज्ञानेश्वरांनी सांगितलं की म्हणजे काय, हा संसार दुःखमुळं आहे, संसार दुःखमुळं चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ. अशी आहे का नाही तळमळ? तर ह्याच्यात सुख नाहीच मायबाप. आणि संत तुकाराम महाराज बी म्हणतात की सुख नाही कुठे आली या संसारी, वाया हावबरी होऊ नको, दुःख बांधवडी आहे संसार, सुखाचा विचार कुठे नाही. आणि संत यांनी सांगितलं की जगी सर्व सुखी, रामदास स्वामी रामदास स्वामी म्हणतात की जगी सर्व सुखी असा कोण आहे आणि विचारी म्हणा तुची शोधून पाहे. अरे तो तूच पूर्व संचित केले आणि तयासारखी भोगणे प्राप्ती झाली आणि तूच पहिल्यानं पूर्वजन्मामध्ये वाईट कामं केले त्याप्रमाणे तुझ्यापुढं वाईट कामं येऊन उभं राहत असतात मायबाबा. तर हे श्रीकृष्ण महाराजाचं संताचे वचनं, श्रीकृष्ण महाराजाचं सांगितलेली गीता याचा ताळमेळ लावून आपण आपल्या जीवनाचं भलं करून घेतलं पाहिजे मायबाबा. हा जो संसार आहे हा दुःखमूळ आहे, हे हा पापरूप आहे, पाप पापरूप पापमूळ आहे. म्हणजे प्रत्येक घडोघडीला पावलो पावली तुमच्याकडून पाप होते, पापमूळ आहे, दुःखरूप आहे. आणि नेहमी तुम्हाला तुम्ही सुख भोगायला गेलात, पाहायला गेलात तर सुख तुम्हाला दुःखच तुमच्या येते. आणि सुख नाही असं नाही संसारामध्ये, पण सुख हा कसं आहे, सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. सुख फक्त एका मोरी एवढं सुख आहे आणि पर्वता एवढं दुःख आहे. मग त्या सु दुःखात सुखाचं काय घेऊन बसला. आणि श्री भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना सांगितलंय की दुःख मिश्रित सुख ते सुख बोलीचे. हे संसारातलं सुख कसं आहे, दुःख मिश्रित सुख आहे. आणि पण परमेश्वराचा जो आनंद आहे तो तो निरतिशय आनंद, तो आनंद बोलीचे, त्याला आनंद म्हणतात. तर तो निरतिशय आनंद आपल्याला प्राप्त करून घेण्याचा आपण सदोदित प्रयत्न केला पाहिजे. ह्या संसाराच्या नादी लागलं नाही पाहिजे. संसार हा दुःखमूळ आहे, पापरूप आहे आणि अनित्य आहे इथं. आणि प्रत्येक घडोघडीला आपल्यात परिवर्तन होत असते. आपण आपल्याच देहनोस्मिन्नता देह कौमारम यौवनम जरा, तीन देह अवस्था होत असतात आपल्या, कौमारम, यौवनम आणि पुन्हा जरा म्हणजे म्हातारपण. आणि मायबाप ह्या संसारामध्ये आपण जर विचार केला तर आपले पन्नास वर्षे आपली पत्नी खाते आणि आपण तिचे पन्नास वर्षे खातो. पन्नास वर्षे झाल्यानंतर आपलं सगळं जातं आहे आपल्या हातातलं आणि मग आपण काय होतो, हातबल होतो आणि मग परमेश्वराचं चिंतन बी करत नाहीत, बुद्धी राहत नाही आपली, कान बी कानपूर लाईन चली जाती, नागपूर लाईन सुरू होती. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला परमेश्वराचं चिंतन करणं कसं शक्य आहे. म्हणून हो, जोपर्यंत तुमच्यापाशी शक्ती आहे, ताकद आहे, तोपर्यंत संसार तर करणारच आहे तुम्ही. आम्ही किती सोडा तर म्हणलं तर तुम्ही सोडणार नाहीत, परंतु नका सोडू, परंतु संसार करत करत देखील परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या. आणि श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये काय उपदेश दिलेले आहेत, काय संदेश दिले आपल्याला, ते संदेश जरा जाणून घ्या. ते म्हणतात प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, मनातील सर्व कामनाचा जो त्याग करतो आणि आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्य दोच्यते, त्याची मनी म बुद्धी स्थिर झाली अशी समजावं. म्हणून तुमची बुद्धी तुम्ही परमेश्वरा तुम्ही मनातल्या सगळ्या कामना सोडून द्या बाबा आणि परमेश्वराच्या चिंतनामध्ये गडून जा आणि परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या, अशी मी तुम्हाला सविनय विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो, ती म्हणजे आपला हा Deval official चॅनल आहे, त्या चॅनलला फक्त आता शंभर सबस्क्राईब कमी आहेत, तर तुम्ही जर नवीन असताल या ग्रुपवर तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करायचं विसरू नका, शेअर करायचं विसरू नका, अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.